तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आमच्या बरोबर बाजारला आलेला आहे ओम, हाय का नाही? तर गिराईक आलेलं आहे आणि मी केलेला आहे व्हिडिओ चालू. तर बघा इकडे गिराईक आलेलं आहे. आता तुम्हीच सांगा हा बाजार कुठला आहे. बऱ्याच वेळा आम्ही दाखवलेला आहे. तिकडे आलेले आहे डोंबे. तर बघा ओम आलेला आहे आमच्या बरोबर बाजारला. ओम ओम आल्या इकडे आहे मम्मीकडे का?
हाय हाय हाय.
का म्हणून आलाय तू बाजारला?
मला आज यायचं होतं त्यामुळे.
हो का? आणि वीस रुपयाचा अद्रक किती देत होता तू? तर तिकडं बाया देतोय जांभळी. झोप झाली नाही का बायाची? आ हा झोपा मग आता, झोपून घ्या.
झोप नाही झाली.
आणि संध्याकाळी सात आठ वाजले की मी उठवते, मग घरी जा. काय हा
माल कोणी विकायचा मग?
मालवाय झोपी ती का की झोप स्वप्न पडा ना मग स्वप्नातलं गिरायकी मग ही का मामा आलेला आहे गिराईक. तर आता व्हिडिओ थांबवते. जा की व्हिडिओ काढ आपला बाजारचा व्हिडिओ काढ, दाखव लोकांना.
मला नाही येत, मला नाही जमत काढायला.
मग काय जमतं तुला?
बाजारात.
चॉकलेटी खायला? बाजार नाही करायचा, अभ्यास करायचा, शाळा शिकायची. हा आता मोबाईल बघायसाठी आला का नाही बाजारात?
हा एवढं तर मी म्हणतो.
मग खोटं बोलू नको, माग लागून आला का नाही? तिथं आल्यावर काय करतोय? तिथं आल्यावर काय करतोय? काय करतोय? हा त्या चाचाच्या लग्नाला जायचं बरं का? काय सांगा याला लग्नाला या म्हणून. तुमचं कधी लग्न? डोंगर माळावे.
अठ्ठेचाळीस तारखेला लिहून ठेवू तारीख.
हा अठ्ठेचाळीस तारखेला आहे. आणि आज आहे सणाचा बाजार, पण अजून बाजारामध्ये काही गिराईक नाही, त्यामुळे दाजींना आलंय टेन्शन. आणि तुम्ही म्हणता जर्किंग का घातलेलं आहे, तर वातावरण बघा असं खूप थंड झालेलं आहे, थंड हवा सुटलेली आहे, त्याच्यामुळे जर्किंग घातलंय. आणि ते थंडी वाजून आली.
माल बघून दाजीला आली थंडी वाजून. हा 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 गिराईक नाही सणाचा.
<laughs> आणि भैयाला पण आलं टेन्शन. भैया सणाचा बाजार गिराईक आहे खानगाव मध्ये?
बघा ना, सहा वाजले अजून गिरायकाचा तपास नाही.
अजून तपास नाही. कुठे गेलाय गिराईक?
ती मावशीला घ्या, त्या मावशीला घ्या इकडे.
कोणच्या? होय गिराईकच नाही बाजारात पण.
ती मावशी म्हणते लय गिराईक आहे माझ्या पावट्याला, दोनशे रुपये किलो एक ती मावशी.
होय का? पावटा ना. तर बघू आपण संक्रांती निमित्त काय काय आलेलं आहे. आता संक्रांती निमित्त आलेले आहे तिथं बोर आमच्या दुकानावर आहेत. घेवडा आणलाय आम्ही संक्रांतीचा.
तर मोबाईल पण
इथं गाजर, वांग, कोरडे मामाने सगळं संक्रांतीचाच माल घेतलाय आहे का नाही?
मग काय सातशे रुपये दिलाय.
मावशीने पण. हम्म इकडं गाजर, टोमॅटो आणि चुनमुनू पावटा आहे. कसा विकताय हो चुनमुनू पावटा? असं बरंच चालू आहे जिकडं तिकडं संक्रांतीच आहे आज. तिळगुळ आले तिथं दाजीची तिथं.
कसं आहे तिळगुळ? कसं लावलं?
स्वस्त आहे, स्वस्त आहे, स्वस्त आहे. वीस रुपये, वीस रुपये गलास.
कसं आहे? हो काय तिळगुळ आहे संक्रांती निमित्त.
हा, वीस रुपये गलास, वीस रुपये. नाही, तिळगुळ वीस रुपये गलास, वीस रुपयाला आहे फक्त मोकळा गलास.
मोकळा घालस आता असं आहे.
हा.
बघू चला आता गिराईक बघावं लागेल.
ते ती चाळीस अर्धा ना.
इथूनच घे बुवा. तर बाजारातलं सगळं गिराईक संपलं, आता घरी जायचा टायमिंग झालेला आहे. तर इकडं बघा एक, अं, थोडी शिल्लक गोर राहिले, ती गोरं भरते ते. इकडं आवरलंय सगळं. आणि ओमला काय घेतलं? ओम ओमला जर्किंग घेतलेलं आहे, तिथंच ठेव बाळा. आपली थोडीशी थंडी वाजती त्याच्यामुळं त्याला म्हटलं आता सीझन संपत संपत आला थंडीचा तरी घ्यायची होती त्याला जर्किंग. हाय कसा नाचतोय अंगात घातलेला एक चिवच, हा कसा नाचतोय.
हे माझं आहे.
हा फिरायला पाहिजे म्हणून आलाय. तर आवडते ते आजीच जायचंय आता घरी. आत्ता वाजलेले आहेत नऊ, नऊ वाजलेले आहेत बघा. नऊ वाजेपर्यंत आता घरी जायचं, स्वयंपाक करायचा, तिथून पुढे जेवण वगैरे सगळं. तर थोडासा घेवडा राहिलेला आहे विकायचा. गिराईक एवढं काही नव्हतं, सण होता पण गिराईक काही नव्हतं. तर चला जाऊ द्या, इकडं काय चाललंय <laughs> माहित नाही. बाजारात का सगळं सगळं गेली असं बाजार आहे, आता काहीच दिसत नाहीये. तर ओम खातोय हरभरे. हम्म तर सगळ्यांना बाय बाय.